नमस्कार, मी ॲडव्होकेट विधी. तर आपण या चॅनलवर बरेचसे व्हिडिओज कायद्याविषयीचे अगदी सोप्या भाषेत, सामान्य भाषेत आपण या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. म्हणजे आपण पती पत्नीमधले वाद असतील, पोटगीविषयीचे कायदे असतील, घटस्फोटाविषयी विषयीचे कायदे असतील किंवा मग आरोपींचे कायदे असतील, याविषयी आपण बरेचसे व्हिडिओ या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. जर तुम्ही ते पाहिले नसतील तर पहा व चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे कायद्याविषयीचे नवनवीन व्हिडिओ अगदी सोप्या भाषेत आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळेल. आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की विवाहबाह्य संबंध काय, कायद्याने गुन्हा आहे का, सुप्रीम कोर्ट याबद्दल काय म्हणतं किंवा मग वेगवेगळ्या <clears throat> जे वकील आहेत त्यांचे काय म मत आहे याच्यावर, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. विवाह <clears throat> विवाहबाह्य संबंध हा अपराध होऊ शकत नाही असा ऐतिहासिक निर्णय सुप्रीम कोर्टाने दोन हजार अठरामध्ये दिला होता. त्यामुळे भारतात विवाहबाह्य संबंध कायद्याने गुन्हा आहे की नाही, कायदेतज्ञ याबाबत काय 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 मत हे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. म्हणजे कायदेतज्ञांचं याबाबत <clears throat> विवाहबाह्य संबंध याबाबत काय काय मतं आहेत हे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. विवाहबाह्य संबंध म्हणजे काय हे आज पहिलं आपण पाहूयात. लग्न झालेल्या पती किंवा पत्नी व्यक्तिरिक्त परस्त्री किंवा परस्पुरुषासोबत शारीरिक संबंध ठेवण्यास विवाहबाह्य संबंध असं म्हटलं जातं. याला इंग्रजीमध्ये अडल्ट्री असं म्हणतात. अडल्ट्री किंवा विवाहबाह्य संबंधाची व्याख्या काय, तर इंडियन पिनल कोड म्हणजेच भारतीय दंड संहितेच्या कलम चारशे सत्त्याण्णवमध्ये विवाहबाह्य संबंधाची व्याख्या सांगण्यात आलेली आहे. ती काय आहे, तर एखादी महिला दुसऱ्या पुरुषाची पत्नी आहे किंवा पती पत्नी असण्याची शक्यता आहे अशा महिलेसोबत तिच्या प पतीच्या परवानगीशिवाय शारीरिक संबंध ठेवणे याला अडल्ट्री असं म्हटलं जातं. त्याच्यावर त्याच्यासाठी को आपल्या कायद्यामध्ये काय शिक्षा आहे, तर पाच वर्षापर्यंतची शिक्षा होऊ शकते व दंड देखील भरावा लागू शकतो किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकतात. म्हणजे पाच वर्षाची शिक्षा देखील होऊ शकते किंवा दंड देखील भरावा लागू शकतो. अशा गुन्ह्यामध्ये पत्नीवर, महिलेवर कोण कारवाई केली जाणार नाही. आता आपण म्हणजे मुंबई हायकोर्टाचे वरिष्ठ वकील जे आहेत अमित कारखानीस सांगतात, अडल्ट्री कायदा लिंग तटस्थ म्हणजे जेंडर न्यूट्रल नव्हता. कलम चारशे सत्त्याण्णवमध्ये फक्त पुरुषांबद्दलच उल्लेख करण्यात आला करण्यात आलेला होता. महिलांबाबत त्यात कुठलाही चारशे कलम चारशे सत्त्याण्णवमध्ये कुठलाही महिलेबद्दलचा उल्लेख उल्लेख नव्हता.
म्हणजे विवाहबाह्य संबंधाचं प्रकरण सुप्रीम कोर्टात गेलं, हा कायदा लिंग टत तटस्थ नाही, पुरुषाविरोधात आहे असं याचिकाकर्त्यांनी कोर्टामध्ये याचिकेत म्हटलं होतं. याबाबत वकील राकेश राठोड बी बी सीशी बोलताना सांगतात, विवाहबाह्य संबंध असलेल्या पत महिलेचा पती किंवा विवाहबाह्य संबंध असलेल्या पत्नीचा पती अडल्टरीचा गुन्हा दाखल करू शकतो. विवाहबाह्य संबंध गुन्हा नाही हे सुप्रीम कोर्टाने आपल्याला सांगितलेलं आहे. साल दोन हजार अठरामध्ये जी केस झाली सर्वोच्च न्यायालयामध्ये विवाहबाह्य संबंधाबाबत ऐतिहासिक निकाल दिला होता. म्हणजे सुप्रीम कोर्टाने दोन हजार अठरामध्ये एक केस केसमध्ये असा निकाल दिला होता की विवाहबाह्य संबंध हा गुन्हा नाही, पुरुष किंवा स्त्री दोन्ही समान आहेत. विवाहबाह्य संबंधात पती पत्नीचा मालक होऊ शकत नाही असं म्हणत सुप्रीम कोर्टाने विवाहबाह्य संबंध गुन्हा नाही असा निर्णय दिला होता. सुप्रीम कोर्टाच्या पाच सदस्यांच्या खंडपीठाने विवाहबाह्य संबंधाबाबत सुनावणी करताना विवाहबाह्य संबंध अपराध नाही असे म्हटले होते. कोर्टाने एकशे अठ्ठावन्न वर्षापूर्वीचा भारतीय न्यायदंड संहितेतील कलम चारशे अठ सत्त्याण्णव अवैध ठरवलं होतं. म्हणजे सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिला, ऐतिहासिक निकाल दिला की विवाहबाह्य संबंध हा गुन्हा नाही, त्याच्यामुळे कोर्टाने एकशे अठ्ठावन्न वर्षापूर्वीचं भारतीय दंड संहितेतील कलम चारशे सत्त्याण्णव अवैध ठरवलं होतं. विवाहबाह्य संबंध कायद्याची माहिती तर हा कायदा एकशे अठ्ठावन्न वर्ष जुना आहे. I P सीच्या कलम चारशे सत्त्याण्णवनुसार गुन्हा सिद्ध झाल्यास पाच वर्षापर पाच वर्षापर्यंत शिक्षेची तरतूद त्या कायद्यामध्ये होती. विवाहबाह्य संबंध गुन्हा आहे का? तर सुप्रीम कोर्टाने विवाहबाह्य संबंध अपराध नाही असे म्हटले तरी या मत यावर मतांतर नक्कीच आहेत. ज्येष्ठ घटनातज्ज्ञ उल्हास बापट यांनी बी बी सीशी मराठीशी बोलताना सांगितलं होतं की राज्यघटनेनुसार विवाहबाह्य संबंध हा क्रिमिनल ऑफेन्स ठरत नाही. विवाह हिंदू विवाह धर्मानुसार कायद्यात विवाहबाह्य संबंध प्रौढ महिला आणि पुरुषामध्ये परस्पर सहमतीने असल्यास तो गुन्हा ठरत नाही. पण वकील वि राकेश राठोड यांनी याबाबत वेगळं मत दिलं होतं. ते सांगतात, सुप्रीम कोर्टाने अडल्टरीच्या गुन्ह्यातील शिक्षेची तरतूद रद्द केली आहे, पण विवाहबाह्य संबंध वैध ठरवण्यात आलेले नाहीत. यामुळे अडल्टरी गुन्हा नाही असं आपण म्हणू शकत नाही. कौटुंबिक हिंसाचाराची तक्रार दाखल केली तर त्यात अडल्टरीचा उल्लेख हा येतोच.
विवाहबाह्य संबंधाच्या कायद्याबाबत बोलताना वकील स्वप्ना कोदे सांगतात, सप्टेंबर दोन हजार अठरापर्यंत अडल्टरी भारतीय दंडसंहितेच्या कलम चारशे सत्त्याण्णव अंतर्गत गुन्हा होता, ज्यात एखाद्या पुरुषाने विहित विवाहित स्त्रीसोबत संबंध ठेवले तर त्या महिलेच्या पतीला पत्नीच्या प्रियकरावर गुन्हा दाखल करण्याचा अधिकार होता. कायद्यासमोर पुरुष स्त्री समान आहेत असं म्हणत सुप्रीम कोर्टाने हा क्रिमिनल ऑफेन्स होऊ शकत नाही असा निर्णय देत हे कलम रद्द केलं असं त्या पुढे सांगतात. स्वप्ना म्हणतात, हे कलम पुन्हा अंमलात आणायचं असेल तर विवाहबाह्य संबंध ठेवणाऱ्या स्त्री किंवा पुरुष दोघांनाही कायद्यासमोर आरोपी करण्यात आलं पाहिजे. विवाहबाह्य संबंध घटस्फोटाचं कारण असू शकत नाही. दोन हजार अठरामध्ये विवाहबाह्य संबंधावर निर्णय देताना कोर्ट म्हटला म्हटलं होतं, विवाहबाह्य संबंधाच्या कारणाने घटस्फोट घेता येऊ शक घेता येऊ शकतो. ज्येष्ठ कायदेतज्ज्ञ आणि वकील अमित कारखानीस म्हणतात, विवाहबाह्य संबंध क्रिमिनल ऑफेन्स होता, आता यात अटक करता येत नाही, पण अडल्टरी आधार घेत कोर्टात घटस्फोटाची केस दाखल होऊ शकते, दाखल करता येऊ शकते. कोर्टात हा एक चांगला ग्राउंड असू शकतो घटस डिवोर्ससाठी किंवा घटस्फोटासाठी. तर कायदेतज्ज्ञ उल्हास बापट म्हणतात, कायदा विवाहबाह्य संबंध असल्यास या आधारावर पती किंवा पत्नी घटस्फोट मागू शकतात. भारतात लिव्ह इन रिलेशनशिपला मान्यता आहे का मान्यता आहे. महिला पुरुष पस परस्पर सहमतीने एकत्र राहणं, त्यांच्यात प्रेम असणं, शारीरिक संबंध असणं किंवा भविष्यात लग्न करण्याचा विचार करून एकत्र राहणं याला लिव्ह लिव्ह इन रिलेशनशिप म्हणतात. तर याबाबत कायदेतज्ज्ञ वकील अनिता बाफना सांगतात, कायद्यात लिव्ह इन रिलेशनशिपची काही व्याख्या सांगण्यात आलेली आहे. लिव्ह इन रिलेशनशिप म्हणजे दोन व्यक्ती आपल्या मर्जीने एकत्र राहणं. कायद्याच्या कोणत्याही पुस्तकाला मान्यता देण्यात आलेली नाही. त्या पुढे सांगतात, कोर्टात म्हण म्हणतं लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये मुलं जन्माला आली तर त्या मुलांना बेकायदेशीर म्हणता येणार नाही, कारण यात मुलांचा काहीच दोष नसतो. सुप्रीम कोर्टाने एका आदेशात विवाहबाह्य संबंधातून झालेल्या मुलांना आईवडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये हक्क असतो असं सांगितलेलं आहे. विवाहबाह्य संबंध कोणत्या देशात गुन्हा आहेत?
तर अमेरिकेतील एकवीस राज्यात विवाहबाह्य संबंध गुन्हा आहे. शरिया इस्लामिक कायद्या कायद्यात विवाहबाह्य संबंध गुन्हा मानले जातात. इराण, सौदी अरेबिया, अफगाणिस्तान असेल, पाकिस्तान असेल, बांगलादेश असेल, सोमालियामध्ये हे गुन्हा मानले जातात. तैवानमध्ये सुद्धा विवाहबाह्य संबंधात एक वर्षाची शिक्षा सुनावली जाते. इंडोनेशियातही अडल्टरी गुन्हा मानला जातो. यू केमध्ये विवाहबाह्य संबंधांना गुन्हा मानला जात नाही. घटस्फोटाची मुख्य कारणांपैकी हे कारण मात्र यू केमध्ये असू शकते. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं की विवाहबाह्य संबंध गुन्हा आहे का, किंवा विवाहबाह्य संबंधांमधून मुलं मुलं जर झाली तर त्यांचा त्यांच्या वडिलांच्या किंवा आईच्या प्रॉपर्टीवर तितकाच हक्क आहे का, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं. तर जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.